श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आजच्या या सुंदर व्हिडिओमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ आणि स्वामींच्या लीला खरोखरच खूप अगाध आहेत. श्री स्वामी समर्थ असे दैवत आहे की ज्या भक्ताने एकदा जरी स्वामींचं नाव घेतलं तरी त्या भक्ताला कधीही त्या एकदा नाव घेतल्यापेक्षाही जास्त स्वामी योग्य वेळ आल्यानंतर देत असतात. स्वामी स्वतःकडे कोणत्याच भक्ताचं काहीही ठेवत नाहीत. प्रत्येक वेळी त्याच्या संकटामध्ये स्वामी धावून जात असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखर ज्या भक्ताने स्वामींच्या सेवेचा मार्ग निवडला तर त्याच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणते ना कोणते चमत्कार हे नक्कीच केलेले आहेत. आणि कधीही कोणत्याही भक्ताने क मनापासून श्री स्वामी समर्थांचं नाव जर घेतलं तर त्याच्या आयुष्याचा भार हे साक्षात श्री स्वामी समर्थ चालवत असतात. त्या भक्तावरती येणाऱ्या प्रत्येक संकटांना, दुःखांना सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थांना सामोरे जावं लागते. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही कोणत्याही देवाची भक्ती करत असताना जो भक्त मनापासून ईश्वराची भक्ती करत असतो तर त्याच्या नेहमी आयुष्यामध्ये साक्षात श्री स्वामी समर्थ हे प्रत्येक वेळी त्या भक्ताच्या बरोबर राहत असतात. श्री स्वामी समर्थ. आणि कधीही तुम्ही पहा की ज्या भक्ताने मनापासून स्वामींची भक्ती केलेली आहे तर तो भक्त ना त्याच्या मनामध्ये विश्वास हा खूपच भरलेला असतो, त्याच्या आयुष्यच विश्वासाने भरलेले असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक सुंदर असा अनुभव सांगणार आहे आणि हा अनुभव एका ताईंचा अनुभव आहे. या नांदेडमध्ये राहणारे आहेत, परंतु त्या मुंबईमध्ये त्यांच्या मिस्टरांचा जॉब, तर मिस्टर त्यांचे पी एस आय आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थांचा कोणता चमत्कार झाला कारण झाला कारण त्या ताईंना राधेकृष्ण या देवाची मनापासून भक्ती करायच्या. त्यांना खूप त्या देवावरती विश्वास होता आणि त्यांचं मत असं होतं की ज्या देवाची आपण भक्ती करतो तर त्या देवाच्या भक्तीशी नेहमी एकनिष्ठ राहणं हे आपले कर्तव्य आहे. त्यामुळे त्या ताई त्या देवाशीच एकनिष्ठ होत्या. परंतु स्वामींनी त्यांच्या आयुष्यामध्ये कोणता चमत चमत्कार केला आणि त्यानंतर त्या कशा स्वामी सेवेत आल्या, चला तर त्या ताईंच्या शब्दामध्ये जाणून घेऊया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
मी तसं तर नांदेडमधील राहणारी आहे, परंतु मिस्टरांच्या जॉबमुळे मला मुंबईला यावं लागलं आणि माझ्या मिस्टरांचं ड्युटी ही ठाण्याम ठाण्यामध्ये आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी ना त्यांच्या पाठीमागे धावपळ ही असतेच. आणि त्याचबरोबर माझं मी लहानपणा लहान वयामध्येच माझं लग्न झालं आणि त्यावेळेस मिस्टरांचं असं मत होतं की मला ना घरातील घर सं संसार सांभाळणारीच पत्नी हवी होती. तर मग माझी निवड झाली. मला एक मुलगा आणि एक मुलगी देखील आहे आणि मुलीचं नाव तेजस्विनी आणि मुलाचं नाव दीपक हे देखील मिस्टरांच्याच पसंतीनं मी ठेवलेलं आहे. म्हणजे माझी मुलगा आणि मुलगी दोन्हीही शाळेमध्ये खूप टॉपरला, म्हणजे दोन्हीही खूप हुशार. त्यांना कधीही कोणत्याही गोष्टीमध्ये अवघड काही वाटतच नव्हतं. आणि माझ्या मिस्टरांना देखील देवावरती खूप विश्वास, एवढा म्हणजे त्यांच्या पाठीमागे धावपळ, परंतु ते ना कधीसुद्धा ईश्वराची भक्ती करायला मागे पुढे पाहत नाहीत. सकाळी लवकर उठून देखील ते सेवा वगैरे करत असतात. त्यांना खूप विश्वास आहे देवावरती. आणि मग त्यांचा विश्वास आणि मला देखील, मी देखील राधाकृष्णाची भक्त, मला खूप आवडायचं राधाकृष्णाची भक्ती करायला. आणि आमच्या घरामध्ये आमचं एकमेकांवर खूप प्रेम, आमचं कुटुंब खरोखरच खूप, कधीसुद्धा माझ्या मिस्टरांना एकमेकांचं घरामध्ये दुसऱ्या लोकांची नावं काढणे किंवा त्याला काही बोलणे हे अजिबात आवडत नाही. त्यामुळे आमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण, कधीच कोणाचं असं कोणाचं तसं, ते देखील जॉबमध्ये कोण असा कोण तसा, कधीच काही सुद्धा नाही. मुलं सुद्धा शाळेमध्ये काय झालं तरी सुद्धा कधीच कॉलेजमध्ये काय झालं तर काहीच नाही. आणि मी जरी एखाद्या वेळेस कधी कोणाचं शेजाऱ्याचं काय नाव काढलं तर मला लेखी देखील म्हणतात की अजिबात सुद्धा लोकांची घरामध्ये निंदा वगैरे करायची नसते. तर अशा प्रकारचं म्हणजे आमच्या घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वातावरण आणि सर्वच जण ते एवढे शिकलेले आहेत आणि मी कमी शिकलेले आहे, तरी देखील ते कधीच मला कमी मान देत नाही. तर ते प्रत्येक वेळी माझ्या देखील चांगल्या वाईट गोष्टींची काळजी घेत असतात. म्हणजे आमचं कुटुंब खूप सुंदर. आणि आम्ही जिथे म्हणजे कर्नाटकमध्ये आम्ही आमचं जिथे पहिलं घर होतं तर तिथेच श्री स्वामी समर्थांचा खूप मोठा मठ देखील आहे आणि आमच्या शेजारच्या खूप स्त्रिया तेथे देखील मठामध्ये जायच्या, परंतु मला कधीच तिकडे जावंसं वाटलं नाही, कारण मी राधाकृष्णाचीच भक्ती करायचे आणि मला तेच आवडायचं. आणि हळूहळू असेच दिवस जात गेले, परंतु आम्ही मुंबईला शिफ्ट झालो. तेथे आल्यानंतर देखील मी जिथे राहते तर तेथे देखील श्री स्वामी समर्थांचं एक केंद्र, परंतु मला देखील तिकडे कधीच जावंसं वाटलं नाही. माझी भक्ती मी माझ्या देवाशी नेहमी एकनिष्ठच राहिले. आणि ज्यावेळेस माझी मुलगी बारावीला होती तर त्यावेळेस ना माझ्या माझ्या नंदच्या मुलीचं लग्न होतं, तर त्यावेळेस ना आम्ही लग्नासाठी, आणि तिचं कसं होतं, तिचं बारावी बरोबरच तिची नेटची देखील तयारी चाललेली होती. मुलगी वर्गामध्ये खूप हुशार, म्हणजे तिच्या म्हणजे त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन लागायचं की पहिला नंबर तुझा येतोय का माझा येतोय, पॉईंटवरती नंबर काढायचा, म्हणजे एवढा त्यांच्या वर्गामध्ये टॉपर होत्या. तर हा अनुभव जो आहे ना खरोखरच खूप सुंदर आहे. मला म्हणजे मी ज्यावेळेस माझी मुलगी आणि आम्ही सर्वच कुटुंब नांदेडला गेलो लग्न अटेंड करण्यासाठी, तर म्हणजे माझं असं होतं की आम्ही जिथे जाऊ ना तिथे आमच्या देवाची वगैरे नाव हे घेत असायचो प्रत्येक वेळी आणि तिथे देखील, परंतु तिथे स्वामींच्या मठामध्ये देखील आम्ही कधीसुद्धा गेलो नाही. पण आमचं जे एक रिलेटिव्ह होते तर त्यांना आम्हाला फोन वगैरे करायला लागायचा कामानिमित्त कशानिमित्तही, आणि त्यांचा जो म्हणजे रिंग वाजत नव्हती तर त्यांचा मंत्र वाजायचा, तो तारक मंत्र, स्वामींचा तारक मंत्र नेमकं मी फोन वगैरे लावला की तो तारक मंत्र वाजायचा. तर ना त्यावेळेस ना तर ते तारक मंत्र ऐकल्यानंतर मला खूप बरं वाटायचं आणि मला तो खूप आवडायचा. मग हळूहळू असेच काही दिवस निघून गेले आणि मला त्यांना ना म्हणजे का प्रत्येक वेळी काही ना काही काम निघायचं आणि त्यांना फोन करावा लागायचा. तर त्यानंतर हळूहळू हळू मग मी ना त्यांना म्हणजे तारक मंत्र मला खूपच आवडायला लागला. त्यानंतर मी मोबाईलवरती देखील पाहायला सुरुवात केली तारक मंत्र. आणि नंतर नंतर तर असं झालं की मला माझ्या मोबाईलवरती स्वामींचे अनुभवसुद्धा यायला लागले. तर मग मी अनुभवसुद्धा पाहायला लागले. त्याचबरोबर माझी जी दे जी देवाची मी भक्ती करत होती राधाकृष्णाची, तर ती देखील मी सेवा वगैरे घरात करायची. परंतु दिवसभरामध्ये मग मी स्वामींचे अनुभव वगैरे ऐकायचे. मला खूप आवडायचं, स्वामींनी हा चमत्कार केला, तो चमत्कार केला. परंतु मी कधीच केंद्रामध्ये मठामध्ये कधीच गेली नव्हती. तर मग माझ्या नंदाच्या मुलीचं लग्न म्हणजे लग्न होतं, तर त्यामुळे तिला पार्लरला जायचं होतं. तर माझी नणंद आणि मी आम्ही दोघेही तिला पार्लरला घेऊन गेलो. तर तिला तेथे सोडलं. मग माझी नणंद म्हणाली की येथेच पार्लरच्या शेजारी एक स्वामींचं केंद्र आहे, तर चला आपण तेथे जाऊया आणि हिचं आटपत आहे तोपर्यंत आपण दर्शन वगैरे घेऊया. तर आम्ही दोघीही स्वामींच्या केंद्रामध्ये गेलो. तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस मी तेथे गेले ना तर असं वाटलं की म्हणजे खूपच प्रसन्न वाटत होतं. खूप असं वाटायचं की जणू काही इथे काय एवढं आहे की इथे म्हणजे एवढी पॉझिटिव्हिटी एवढी पॉझिटिव्हिटी की मी आश्चर्यचकितच झाले की हे काय आहे. आणि मग तिथं खूप प्रसन्न वाटत होतं, खूप प्रसन्न. मी आम्ही तिथे दर्शन वगैरे घेतलं, सर्व काही केलं. तर त्या क्षणामध्ये ना मी हरवून गेले होते त्या मठामध्ये. एवढा सुगंध वास म्हणजे एवढा दरवळत होता सुगंध की मी त्या सुगंधामध्ये आणि ते एक प्रसन्नतेचा मी शब्दामध्ये मांडू शकत नाही. तर त्या प्रसन्नतेच्या वातावरणामध्ये मी हरवून गेले होते. आणि मग ज्यावेळेस आम्ही मला तेथून ना घरी येऊच वाटत नव्हतं. तर दर्शन वगैरे झालं तर माझी जी नणंद होती तर ती म्हणाली चला आपण घरी जाऊया. तर आम्ही मी पहिल्यांदा स्वामींच्या केंद्रामध्ये गेले होते तर खूप बरं वाटलं. खूप म्हणजे अक्षरशः ना म्हणजे एवढं सुख कधीच मिळालं नव्हतं ते तेथे मिळालं. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मला ते स्वामींचा अनुभव वगैरे आता कंटिन्यू यायला लागले होते. मग मी अनुभव प्रत्येक वेळी मोबाईलवरती ऐकायचे.
आणि तिची जी बारावीची परीक्षा होती, म्हणजे तिची ती तयारी चाललेली होती. तर आता लग्नामुळे धावपळ वगैरे झाली आणि तेव्हा त्याच त्यामुळे तिला अभ्यास वगैरे करणं झालंच नाही. मग लग्न वगैरे खूप चांगल्या प्रकारे झालं आणि मग आम्ही मुंबईला आलो नंतर. तर तेथे आल्यानंतर मुलीची चिडचिड व्हायला सुरुवात झाली, कारण परीक्षा देखील जवळ आलेली होती आणि तिची नेटची देखील तयारी होती चाललेली होती. तर मग त्यावेळेस ना तिची खूप चिडचिड, म्हणजे तिला असं वाटायला लागलं की मी आता सर्वच काही विसरून गेली आहे, या लग्नामध्ये, या धावपळीमध्ये मी सर्वच विसरून गेली, आता माझं कसं होणार. मग तिला नेटची तयारी करायची होती, त्यामुळे तिचं म्हणजे खूपच तिनं चिडचिड करायला सुरुवात केली. तर मग मला काहीच समजत नव्हतं की आता काय करावं. तिनं प्रत्येक वेळी सारखी चिडचिड चिडचिड करायची. मग मला असं वाटलं की आता परीक्षेचा टायमिंग आहे आणि यामध्ये जर काय झालं तर म्हणजे हिच्या हिला आणि तिचं कसं होतं स्वभाव की खूपच हळव्या मनाची, त्यामुळे मला तिचं खूपच टेन्शन वाटू लागलं. आणि मी ना स्वामींचे अनुभव वगैरे सारखी पाहायची. तर त्यावेळेस ना मला एकदमच अचानक माझ्या लक्षात आलं की एवढ्या भक्तांचं स्वामींनी म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार केलेले आहेत आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही चमत्कार करून त्यांचे दुःख दूर केले. जर आपण देखील स्वामींची घरामध्ये सेवा केली आणि तिच्यावरती तर ते उपयोग केला तर कदाचित हिची चिडचिड कमी होईल आणि तिचा शांत होईल आणि ती अभ्यास करायला सुरुवात करेल, म्हणजे तिचं जे तिला टेन्शन आलेलं होतं ते तरी कमीत कमी कमी होईल. तर त्यावेळेस ना मी लगेच स्वामींच्या केंद्रामध्ये गेले आणि स्वामींचा फोटो घेतला नाही, माळ घेतली नाही, काही सुद्धा नाही. फक्त तेथून ना स्वामी चरित्र सारामृतचा छोटासा ग्रंथ घरी आणला आणि पारायण करायला सुरुवात केली. की आणि मग त्यावेळेस ना पारायणाला सुरुवात केली की तिचा तिची चिडचिडपणा कमी व्हावा. तर त्याबरोबरच मी तारक मंत्राचं पाणी देखील बनवायला लागले आणि ते पाणी ना तिला प्यायला द्यायला लागले. तर मग अक्षरशः ना दोन तीनच दिवस झाले असतील की मी तिला तारक मंत्राचं पाणी दिलं आणि घरामध्ये पारायणाला सुरुवात केली होती. तर तीन दिवसात तीन ते चार दिवसामध्येच मला अनुभव यायला सुरुवात झाली की एवढा चमत्कार म्हणजे की तिला ते तारक मंत्राचं पाणी आणि घरामध्ये पारायण, स्वामींचा फोटो सुद्धा घरामध्ये नव्हता, कोणतीही सेवा त्या स्वामींच्या फोटोवरती काही सुद्धा नाही, तरी देखील तिचा स्वभाव ना शांत व्हायला सुरुवात झाली. म्हणजे ती चिडचिड करत होती ना तर ती ना टेन्शन घ्यायची कमी आली. तिला वाईट वाटायचं की मी एवढे दिवस वाया घालवले आणि त्या दगदगीमध्ये मी सर्वच काही विसरून गेले. तर ते पूर्णपणे शांत झालं, तिला कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाही. आणि ती ना खूप हुशार, खूप हुशार शाळेमध्ये देखील. तर या दोन वर्षामध्ये अकरावीच्या नंतर ना ना तिनं कंप्लीट दररोज ती फक्त सहा तासच झोपायची. याच्या व्यतिरिक्त तिनं खूप अभ्यास केला, भरपूर अभ्यास केला, कारण तिला ना नेटची परीक्षेमध्ये तिला चांगल्या प्रकारे मार्क पाडायचे होते, म्हणून तिनं कोणत्याच प्रकारे रिस्क घ्यायचं नाही आणि कोणत्याही प्रकारचं रिलॅक्स राहायचं नाही, तर हे तिने ठरवलं होतं. आणि नेमकं याच पद्धतीने तेवढं तिनं त्या अभ्यासावरती फोकस देखील केलं होतं. मग त्यामुळे आम्ही देखील म्हटलं की चला आपण देखील हिला सपोर्ट करावा, म्हणून मग घरामध्ये मी पारायण आणि स्वामींची तारक मंत्राचं पाणी तिला द्यायला लागले तस तसं तिचा जो चिडचिडपणा करण्याचा जो स्वभाव होता तो हळूहळू कमी होत आला. कारण ती कधीच या अगोदर एवढी चिडलेली नसायची, परंतु आता तिचा चिडचिडपणा स्वामींच्या खरोखरच कृपेने कमी आला आणि तिने अभ्यासाकडे, आणि तिला आम्ही प्रत्येक वेळी म्हणायचो की तुला मार्क कितीही पडू दे, तुला त्या मार्काविषयी आम्ही कधीच काही सुद्धा बोललो नाही. कारण ती वर्गातील खूप हुशार मुलगी होती आणि त्यावेळेस ना मग आम्ही तिला सांगितलं की तू फक्त ना रिलॅक्स राहा, शांत राहा आणि तू पेपर दे, सर्व काही व्यवस्थित होईल. मग आम्ही तिला खूप समजावलं आणि जसं जसं मग ते आम्ही तारक मंत्राचं पाणी तिला द्यायला लागलो तर तस तसं ना तिचा स्वभाव शांत शांत व्हायला सुरुवात झाली. मग मी दररोज मग ते पारायण तिला तारक मंत्राचं पाणी द्यायला सुरुवात केली. पारायण संपलं, मग त्यानंतर मी स्वामी चरित्र सारामृतचं पारायण संपलं, मग मी केंद्रामध्ये जाऊन गुरुचरित्र घरी आणलं. गुरुचरित्र आणल्यानंतर मग मी गुरुचरित्राचं पारायण घरामध्ये चालू केलं आणि जसं जसं घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण चालू केलं तर तसं तसं ती मुलगी एवढी शांत झाली. घरामध्ये देखील एवढी पॉझिटिव्हिटी वाढली, एवढी पॉझिटिव्हिटी वाढली की अक्षरशः हे घर आहे की मंदिर आहे असं वाटायचं. खूप सुंदर, खूप बरं वाटायचं घरामध्ये, म्हणजे खूपच प्रसन्न वाटायला सुरुवात झाली, मन शांत. म्हणजे मला देखील मुलीबद्दल टेन्शन वाटायचं की आता हिचं कसं व्हायचं, काय करायचं, कारण ती खूप टेन्शन घ्यायची आणि तिला ना छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन यायचं. त्यामुळे मला दे मला देखील गुरुचरित्राचं पारायण घरामध्ये सुरुवात केल्यानंतर खूप बरं वाटायला सुरुवात झाली. आणि मग तो काळ ना परीक्षेचा काळ, म्हणजे तिचं परीक्षा खूपच जवळ आलेली होती, तर मग पारायण वगैरे झालं आणि त्यानंतर एक मी अनुभव पाहिला की असं की सेवा घेतलेली होती आणि त्यानंतर सेवा केली होती. मग म्हणजे मला काही समजलं नाही तर आता सेवा वगैरे कशी घ्यायची, काय करायचं. तर मग मला म्हणजे एक वेळेस ना प्रदीप दादांचा नंबर मिळाला, तर त्या दादांच्या दादांना फोन केला. तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे पहिल्याच फोनवरती कॉल उचलला गेला. तर त्यावेळेस ना मी सांगितलं की मुलीची नेटची परीक्षेची तयारी चाललेली आहे आणि बारावीचं पेपर आहे, तर तिला ना सर्व काही सेवा म्हणजे काहीतरी सेवा द्या जेणेकरून तिला पेपर वगैरे खूप सोपे जातील आणि तिचा कॉन्फिडन्स वाढेल. तर त्यावेळेस ना प्रदीप दादांनी सरस्वती मंत्र दिलेला होता. तर त्यांनी सांगितलेलं होतं की सरस्वती मंत्र ना तुम्ही घरी एकशे आठ वेळा म्हणा आणि ते तीर्थ तिला प्यायला द्या. तर दादांनी जसं सांगितलं तर तसं मग मी त्या दिवसापासून तिला सरस्वती मंत्र हा एकशे आठ वेळा म्हणायचे आणि त्यानंतर ते तीर्थ तिला द्यायला सुरुवात केली. तर तो ना परीक्षेचाच काळ होता. तर त्यानंतर मग तिला पेपर, ती एवढी शांत आणि पेपर देखील तिचे चालू झाले. तर ती ना सेवा मी कंप्लीट महिनाभर केली. म्हणजे ती दादांनी किती दिवस करायला सांगितलं याकडे लक्षच दिलं नाही. म्हटलं नाही, जोपर्यंत ती या सर्वातून मोकळी होत नाही तोपर्यंत ना तिला मी ते तीर्थ देतच राहणार. तर मी सरस्वती मंत्राचं तीर्थ तिला कंटिन्यू दिलं. त्यानंतर नेटची परीक्षा देखील झाली. तर त्या परीक्षेमध्ये ना खूप सुंदर खूप सुंदर ना म्हणजे असं झालं की तिच्या लेवलच्या ज्या मुली होत्या म्हणजे सातशे वीस मार्काचा तो पेपर होता. तर त्यानंतर म्हणजे मला ना असं वाटायला लागलं की मी स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि मला सुरुवातीपासूनच अनुभव यायला सुरुवात झाली. तर मग म्हणून मला स्वामींवरचा विश्वास अजूनच वाढत गेला. तर त्यावेळेस ना मला वाटायचं की कितीही बाकीच्या मुलींचा मार्क असले तरी देखील हिला म्हणजे स्वामींची हिच्यावरती कृपा नक्कीच होणार आहे. कारण स्वामींचा असं आहे की कधीच कोणतीच सेवा वाया जात नाही. तर आपण जर शुद्ध मनाने सेवा केली तर स्वामी प्रत्येक वेळी आपल्याला संकटातून बाहेर काढतात. तर सातशे वीस मार्काचा पेपर होता तिचा. तर तिच्या ज्या लेवलच्या मुली होत्या, ज्या तिच्या बरोबरच एक दोन पॉईंटने मागे पुढे असायच्या, तर त्यांना सातशे वीस पैकी सहाशे दहा, कोणाला सहाशे पंधरा, कोणाला सहाशे वीस अशी मार्क पडली होती. परंतु ज्यावेळेस हिची मार्क आम्ही ऐकली तर त्यावेळेस खरोखरच आम्हाला वाटलं की स्वामींची लीला खरोखरच अगाध आहे. तर हिला ना सहाशे पंचेचाळीस मार्क पडलेले होते आणि त्या ना मुली एक दोन पॉईंटने तिच्या मागे पुढे पुढे किंवा मागे असायच्या. त्यांच्या चार पाच जणीमध्ये खूप कॉम्पिटिशन असायचं आणि त्यामध्येच हिला एवढी मार्क पडली म्हणजे साधी गोष्ट नव्हती. आणि मी तिला ना म्हटलं की तुझी मार्क ना खरोखरच सहाशे दहा पंधरा एवढीच आहेत, परंतु जी तुला वरची मार्क मिळालेली आहेत ना ती तुला स्वामींची स्वामींनी दिलेली मार्क आहेत. स्वामींची कृपा तुझ्यावर झाली त्यामुळेच तर तुला एवढी मार्क मिळाली. मी प्रत्येक वेळी माझ्या तेजस्विनीला सांगायचे की तुझ्यावर देखील स्वामींची कृपा झालेली आहे आणि तू देखील स्वामींचं नामस्मरण कर. आणि ती देखील स्वामींचे नामस्मरण वगैरे करायला सुरुवात तिने देखील केली. प्रत्येक वेळी ना स्वामी तिच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले म्हणजे परीक्षेच्या त्या काळामध्ये. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तिला तेवढ्या मार्कानेच तिला गव्हर्नमेंट कॉलेजला देखील ॲडमिशन मिळाले. म्हणजे तिला ना म्हणजे मी तर खरोखरच म्हणेन की स्वामींची कृपा आमच्यावरती झाली म्हणून तर तिला एम बी बी एसला चंद्रपूरला फर्स्ट इयरला ॲडमिशन मिळालं. खरोखरच स्वामींच्या कृपेनेच तिला एम बी बी एसला ॲडमिशन मिळाले. म्हणजे स्वामींनीच तिला मार्क एवढी वाढवून दिल्यामुळे तिला गव्हर्नमेंट कॉलेजला देखील तिला ॲडमिशन मिळालं. त्यामुळे सर्वच सर्वच काही व्यवस्थितच व्हायला सुरुवात झाली. आणि माझा जो मोठा मुलगा आहे तो त्या म्हणजे त्याचं नाव दीपक आहे, तर तो देखील म्हणजे एम बी बी एसलाच आहे आणि त्याला देखील अंधेरीला मुंबई हॉस्पिटलमध्ये त्याचा थर्ड इयरला तो देखील आहे. त्यामुळे खूप सुंदर आहे, दोन्हीही मुलांचं खूप चांगल्या प्रकारे शिक्षण झालं. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस मी पारायण वगैरे करत होते ना तर त्यावेळेस माझं ना गुरुचरित्राचं पारायण चालू होतं आणि त्याच वेळेस मला पिरियड देखील आले. तर त्यामुळे ना मला टेन्शन आलं की आता काय करायचं आणि गुरुचरित्राचं पारायण आणि त्यामुळे असं. तर माझे जे मिस्टर आहेत तर त्यांनी राहिलेले माझे पारायणाचे दिवस पाच दिवस त्यांनी पारायण केलं आणि त्यानंतर पाच दिवसानंतर पुन्हा मी पारायणाला सुरुवात केली. म्हणजे मला ना प्रत्येक वेळी स्वामींच्या कृपेने प्रत्येकाची साथ मिळाली.
मी काय आहे काय काय याचा कधीच माझ्यावरती कोणत्याच प्रकारचा परिणाम झालेला नव्हता. माझे मिस्टर एवढे शिकलेले होते तरी देखील माझी ना लग्ना अगोदर खूप शिकण्याची इच्छा होती की मी शिकत होते आणि त्याचबरोबर लग्न झाल्यानंतर देखील मला खूप शिकण्याची इच्छा होती. परंतु मिस्टर मला असे म्हणाले की सर्वात महत्त्वाचं आपली मुलं चांगली घडणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी मला खूप समजून सांगितलं की ते म्हणाले की मी तुला पाहिजे ते देईन, जेवढे पैसे हवे आहेत तेवढे पैसे मी तुला देईन, परंतु त्याचबरोबर मुलं आणि आपला संसार खूपच महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस तू शिकशील आणि पुन्हा जॉब करशील तर मुलांचे किती हाल होतील, कोणाच्या विश्वासावर आपण मुलं ठेवून जाणार. ज्यावेळेस मिस्टरांनी मला हे समजून सांगितलं तर त्यावेळेस मला त्यांचं म्हणणं पटलं आणि मी गृहिणी होण्याचं म्हणजे होण्यासाठी तयार झाले. आणि नेमकं या मला तर असं वाटतं की मी प्रत्येक वेळी ना मी माझ्या मुलांना योग्य वेळी योग्य प्रोत्साहन दिलं आणि त्यांनी देखील खूप कष्ट केलं. भयंकर मुलांनी देखील कष्ट केला आणि त्यामुळेच दोघेही एम बी बी एसच्या कोर्साला आहेत आणि ते शिकत आहेत दोन्हीही. म्हणजे मी खूपच स्वतःला भाग्यशाली समजते की मी दोन डॉक्टरची आई आहे. माझ्या पोटी खरोखरच देवाने श्री स्वामी समर्थांनी अगोदरच काय ठरवलं होतं की काय कोणास ठाऊक, परंतु दोन हिरे माझ्या जन्माला घातलेले आहेत. म्हणजे मुलांचा स्वभाव एवढा सुंदर आहे की एवढे आता बाहेर गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटल हॉस्टेलमध्ये राहतात, परंतु ते कधीच कोणाचीही तक्रार घरी करत नाही की हॉस्टेलमध्ये असं झालं की तिकडे तसं झालं की म्हणजे मला कोण काय म्हणलं, अजिबात सुद्धा नाही. कधीच कोणाचंच काहीच कोणाची निंदा करत नाहीत, कधी कोणाला नावे ठेवत नाहीत, कधीच काही सुद्धा नाही. म्हणजे एवढ्या सुंदर स्वभावाची मुलं माझ्या घरामध्ये आली आणि हे सर्व काही माझ्या मिस्टरांनाच पटत आहे. म्हणजे ज्यावेळेस ना मला कधी कोणती अडचण वगैरे येते तर त्यावेळेस ना माझे सर म्हणजे त्या मिस्टर प्रत्येक वेळी ना माझ्या मदतीला धावून येत असतात. त्यांना देखील खूप देवावरती विश्वास आहे. ते ना प्रत्येक वेळी त्यांचं असं असतं की काही असो आणि त्यांचं ना म्हणजे त्यांचा अध्यात्मावर तेवढाच विश्वास आहे आणि ते सेवा देखील भरपूर करतात. जेव्हा जेव्हा म्हणजे सकाळचे लवकर उठून ते देवपूजा वगैरे सेवा वगैरे खूप चांगल्या प्रकारे करतात. त्यामुळे आम्हाला देखील तेवढाच विश्वास देवावरती आहे. आणि त्यानंतर आता तर स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये चमत्कार करायला सुरुवात केली, तर त्यामुळे तर अजूनच माझा स्वामींवरचा विश्वास वाढत गेला. त्यावेळेस मी ना राधाकृष्णाची भक्ती करत होते ना त्यावेळेस देखील मला खूप मनाला प्रसन्न वाटायचं. परंतु ज्यावेळेस मला असं वाटतं की स्वामींनीच माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे आपण पुढे जाऊन काय करायचं आहे ते ईश्वरच ठरवत असतात, तर त्यावेळेस ना त्यांनीच मला ही दिशा दाखवली की माझ्यावरती म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये स्वामी माझ्या आयुष्यात येणार आहेत आणि त्यांची मी पुढे जाऊन भक्ती करणार आहे. मी खरोखरच स्वतःला भाग्यशाली समजते की स्वामींनी त्यांची भक्ती करण्यासाठी मला निवडले. तर हाच माझा अनुभव, माझ्या अनुभवा खरोखरच म्हणजे मला ना असं वाटतं की माझा संसार आणि माझ्यासाठी सर्व काही श्री स्वामी समर्थांनी मला कधीच कोणत्याच गोष्टीची उणीव दिलेली नाही. जेव्हापासून मी स्वामींच्या सेवेमध्ये आले तर लगेचच मला अनुभव यायला लागले. तर मी खरोखरच स्वतःला खूप भाग्यशाली समजते की मी स्वामीमध्ये स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि स्वामींनी मला अनुभव दिले. तर मित्र आणि मैत्रिणींनो, हाच माझा स हा माझा अनुभव. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर खरोखरच मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या भक्तांच्या आयुष्यामध्ये म्हणजे तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा, मी तर प्रत्येकाला अशीच सांगत असते की तुमचा ज्या देवावरती विश्वास आहे त्या देवाची तुम्ही भक्ती करा, परंतु तुम्ही भक्ती मात्र करायची आहे, मनापासून भक्ती करायची आहे आणि विश्वासाने भक्ती करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही होणार आहे ते तुमच्या म्हणजे श्री स्वामी समर्थ किंवा कोणतेही देव तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी पॉझिटिव्हच करत असतात. तुम्ही नेहमी म्हणजे आपलं म्हणजे प्रत्येकाचंच असं असतं की आयुष्यामध्ये जन्म झालेला आहे मनुष्य मनुष्याच्यामध्ये, तर प्रत्येकाचं मनुष्याचं हे कर्तव्य असतं की आपण देवाची मनापासून आणि मनोभावे भक्ती करणं हे मात्र तेवढेच गरजेचे आहे. ज्यावेळेस तुम्ही ना मनापासून कोणत्याही देवाची ज्यावेळेस भक्ती करत असाल तर त्या देवाचं दायित्व बनतं की तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण करायचं. कारण घरामधील एक जरी व्यक्तीने देवाची भक्ती मनापासून आणि विश्वासाने जर केली तर त्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण त्या देवाला करावं लागतं. मग तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा, जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर तुम्ही स्वामींची मनापासून भक्ती करायची आहे किंवा कोणत्याही देवाची मनापासून भक्ती करायची आहे. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ म्हणजे खरोखरच त्या भक्ताच्या नेहमी पाठीशी राहत असतात आणि त्या भक्ताच्या संपूर्ण कुटुंबाच्या भोवती एक सुरक्षा कवच निर्माण होत असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, म्हणजे तुम्ही भक्ती का करायची आहे? कारण आपल्या कुटुंबातील, तुमच्या कुटुंबातील कोणता व्यक्ती कोणत्या दिशेने जाईल, कोणत्या कामासाठी जाईल, कोण कुठे जाईल कधीच कोणाला माहीत नसतं. आणि त्याचबरोबर कोणती जागा कशी असते तर हे देखील कधीच कोणाला माहीत नसतं. कोणतं संकट कधी येईल, कसं येईल कोणालाच माहीत नसतं. परंतु ज्यावेळेस तुम्ही ईश्वराच्या भक्ती मार्गात असाल तर त्यावेळेस ना तुमच्या प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीच्या बरोबर एक सुरक्षा कवच निर्माण होत असते आणि ते सुरक्षा कवच प्रत्येक वेळी तुमच्या कुटुंबातील प्रत्येकाला सुरक्षित घरी आणत असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच ईश्वराच्या भक्तीमध्ये खूप मोठी ताकद आहे आणि तेपेक्षा ही ताकद ती म्हणजे मंत्रामध्ये आहे. जो तो मंत्रामध्ये एवढी पावर आहे, एवढी पावर आहे की फक्त तेवढा विश्वास असणे खूप गरजेचे आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या वेळेस ना मनापासून ईश्वराची भक्ती जर तुम्ही करत असाल तर ईश्वराला तुमच्या हाकेला धावून यावंच लागतं. तर त्यामुळे प्रत्येकाने तुम्हाला ज्या देवावरती विश्वास असेल त्या देवाची भक्ती ही नक्कीच करायची आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून हा व्हिडिओ पूर्णपणे ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. या ताईंचा व्हिडिओ ज्या नांदेडकडील आहेत आणि त्या मुंबईमध्ये राहतात, तर यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकून जो कोणी भक्त स्वामी सेवेत येईल तर याचे पुण्य तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नेहमी हसत राहा, खुश राहा, स्वामींचं नामस्मरण करत राहा. धन्यवाद.